आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
शिकार शेळीचीच होणार पण तयारी वाघाची ठेवा. धैर्यशील माने यांचा विजय पक्का. जिल्हा परिषद पक्षप्रतोद विजय भोजे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून धैर्यशील माने यांचा विजय पक्का आहे, पण लक्षात ठेवा, आपल्याला शिकार शेळीचीच करायची आहे, पण तयारी वाघाची ठेवा. सगळ्या योजना सगळ्या लोकांना सांगा, देश वाचवण्यासाठी धनुष्यबाणाला मतदान करा, असं आवाहन जिल्हा परिषद पक्षप्रतोद विजय भोजे यांनी केलं. नृसिंहवाडी येथे सेना भाजप आणि आघाडी लोकसभा निवडणूक प्रचार बैठकीत विजय भोजे बोलत होते. ते पुढे बोलताना म्हणाले की भाजप सरकारने घेतलेला निर्णय आणि पुढील योजनांची माहिती देत विरोधकांच्यावर आसूड ओढला. यावेळी आमदार उल्हासदादा पाटील, महाराष्ट्र राज्य पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शेळी मेंढी पालन महामंडळाचे संचालक रामचंद्र डांगे, जिल्हा परिषद सदस्य विजय भोजे, धनाजीराव जगदाळे, अशोकराव माने, श्रीमंत विठ्ठलराव नाईक निंबाळकर, मुकुंद गावडे, शिवाजी जाधव सांगले, शिवाजी माने देशमुख, पराग पाटील, मुकुंद पुजारी, विकास पुजारी, तेजस कांबळे, संतोष धनवडे, महादेव पुजारी, जयश्री खिरुगडे, अभिजित जगदाळे, राजू ढवळे, अविनाश शिंदे आदी प्रमुख उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप इंगळे.
मागची 5 वर्ष आणि त्याच्यानंतरची 10 वर्ष खासदारकीची, ज्यांनी स्वतःच्या हितासाठी आणि काही स्वतःच्या काही मोजक्याच प्रश्नासाठी म्हणून गेली 15 वर्षे ही पदं भोगत आहेत. परंतु येणाऱ्या काळामध्ये देश एका वेगळ्या संक्रमणातून जात असताना मागच्या 5 वर्षामध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेवर विश्वास ठेवून देशातल्या नागरिकांनी ऐतिहासिक असं मताधिक्य नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाच्या सरकारला दिलं आणि त्या दिल्यानंतर या देशामध्ये जे बदल झाले हे बदल लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्ही आणि आम्ही आता या 10 दिवसामध्ये करायचं आहे. उमेदवारानं काय केलं काय नाही आम्हाला काय देणं घेणं नाही, पण ही निवडणूक आपल्या देशासाठी प्रामाणिकपणानं काम करणाऱ्या पंतप्रधानाच्या नेतृत्वाखाली चालणारी ही निवडणूक आहे आणि हा देश महत्त्वाचा आहे, या देशाची प्रगती महत्त्वाची आहे, यासाठी म्हणून ही निवडणूक महत्त्वाची आहे. ज्या वेळेला दिल्लीमध्ये सरकार स्थापन झालं त्यावेळी या सरकारनं सगळ्यात पहिला निर्णय घेतला आणि 14व्या वित्त आयोगाचा निधी आपण फक्त शहरामध्ये सगळ्या मोठ्या मोठ्या सुविधा बघत होतो, रस्ते बघत होतो, गटारी बघत होतो, स्मशानभूमीच्या शेडची व्यवस्था बघत होतो, पण 14व्या वित्त आयोगाचा निधी थेट ग्रामपंचायतीला देणारा पहिला या देशातला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पाठीमागचं हे सरकार होतं. हे सुद्धा आम्हाला सांगायला पाहिजे. आज ताटमानेने फिरायला लागले सरपंच, सगळे सगळे ग्रामपंचायतीचे सदस्य चकाचक आहेत. पहिला कापडातली वास सुद्धा निघायला पैसे नव्हते आणि आता 30 लाख, 40 लाख, 70 लाख एक एक टप्प्याचं अनुदान यायला लागलेलं आहे. आणि हे फक्त युतीच्या शासनामुळं, या देशात नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामुळं हा निर्णय झाला होता. ज्या गोरगरिबांच्या बायका ज्यावेळी गॅसची गाडी दारात यायची आणि कामाला जाणाऱ्या बायका बघत बसायच्या आणि एक शेणकूड खेड्यात सरकार आपल्याला माहिती आहे 2 रुपयाला विकत घेणारी ही माणसं आहेत, ज्यांना म्हस पाळायला जमत नव्हती, ज्यांच्याकडे वैरण नव्हती, पण आमच्या शेतात काबाड कष्ट करणारी ही मंडळी ज्यावेळी या बायकांच्या डोळ्यातले केविलवाणी अश्रू बघत होती आणि माझ्या घरात कधी हा गॅस येणार, त्यावेळी मात्र या सरकारनं सगळ्यात मोठा निर्णय घेतला आणि मागेल त्याला गॅस कनेक्शन दिलं आणि तेही 100 रुपयात दिलं आणि हा ऐतिहासिक निर्णय घेतला. म्हणून घराघरातल्या बायकांचं आरोग्य चांगलं राहिलं आणि आम्हीही श्रीमंत असल्याचं प्रत्येक सामान्य बाईला वाटायला लागलं की मी पण आता गॅसवर स्वयंपाक करणार आहे. एवढंच केलं नाही, मागासवर्गीयांच्यासाठी हीच योजना उज्ज्वला प्लस म्हणून आणली आणि ही योजना मोफत देऊन टाकली. हा सुद्धा ऐतिहासिक निर्णय होता. एवढेच निर्णय नाही, काय सांगायला लागलेत, भाजप शिवसेना जातीवादी आहे. कोण जातीवादी आहे? मी परवाच्या सरकारांच्या माळ्यावरती सांगितलं होतं, ज्या वेळेला अट्रॉसिटीचा कायदा शिथिल झाला तो कायदा आहे तसं ठेवण्याचं काम संशोधित बिल आणून याच मोदी सरकारनं आणि याच भाजप शिवसेनेच्या सरकारने केलं. नुसतं एवढं केलं नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणि डॉक्टर बाबा तथागत गौतम बुद्धांचा पुतळा ज्यावेळी रामदास आठवलेंची टर्म संपली आणि शिर्डीतनं पडले होते, तुम्ही आम्ही ही घटना टीव्हीला आणि पेपरला बघितली होती. रामदास आठवलेंचं सगळं साहित्य ज्यांनी आयुष्यभर काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर काढलं, हे सगळं साहित्य आणून दिल्लीच्या त्यांच्या निवासस्थानापुढे ठेवलं होतं. याची तरी लाज वाटायला पाहिजे होती. म्हणून रामदास आठवले आपल्याबरोबर आहेत. दलितांचा नुसता वापर करायचा, मतापुरता वापर करायचा. गेल्या 70 वर्षात किती दलित वस्त्या सुधारल्या यांनी आता सांगावं. या निर्णयामुळे 14व्या वित्त आयोगाच्या या सगळ्या दलित वस्त्या चकाचक झालेल्या आहेत. डास होऊन ही लोक घरदाराजवळ गटारी नसल्यामुळे आजारी पडायचे. अहो नुसता आजारी पडल्यानंतर नाही, ज्यावेळी आपल्या गावातल्या आमच्या आया बहिणी ज्या गोरगरीब कष्टकरी होत्या त्या ज्यावेळी गरोदर राहायच्या आणि त्यांना चांगलं अन्न खायला मिळायचं नाही, त्या कुपोषित राहायच्या आणि त्यांची येणारी जन्माला येणाऱ्या पिढ्या गोरगरिबांच्या सगळ्या कुपोषित जन्माला यायच्या. हे हा देश सुदृढ आरोग्याच्या दृष्टीनं बनवण्यासाठी मोदी सरकारनं निर्णय घेतला आणि या युती सरकारनं घेतलेल्या निर्णयात 6,000 रुपये गरोदर माताला हातात अनुदान दिलं गेलं आणि त्यांना त्यांच्या पालनपोषणाचे आणि जन्माला येणारा प्रत्येक बाळ सुदृढ व्हायला पाहिजे हे मानवतावादी धोरण ठेवणारा पहिला पंतप्रधान आणि पहिलं सरकार या युतीचं या देशामध्ये आम्ही बघितलंय. हे आम्ही लोकांना सांगायला पाहिजे. नुसतं एवढं सांगून चालणार नाही. ज्या छत्रपतींच्या नावानं ज्यांना जाणते राजे म्हणतात शरद पवार आयुष्यभर महाराष्ट्राच्या मराठ्यांना वापरलं आणि शिवाजी महाराजांच्या स्मारकाचा विषय 30 वर्ष पेंडिंग पडलेला होता. सगळ्या क्लिअरन्स देऊन लार्सन अँड टर्बो कंपनीला त्याचं कॉन्ट्रॅक्ट सुद्धा दिलं. येणाऱ्या 5 वर्षात कधी तर शरद पवार तिकडे गेला तर तुम्ही पण स्मारकावर जाऊन या, 30 वर्ष तुम्ही खेळवत ठेवलेला होता. नुसता एवढं नाही, ज्या मराठा समाजाचं आरक्षण होतं त्या आरक्षणाला काहीतरी तात्विक मुद्दे बाजूला ठेवले होते नारायण राणेच्या समितीने, काय केलं नव्हतं काय नाही. जे आरक्षण मराठा समाजाला दिलं ते एका ब्राह्मणाच्या मुख्यमंत्र्यांना सगळ्यात पहिला देण्याचं धाडस केलं आणि ते टिकलं सुद्धा अजून कोर्टात, हे धाडस त्यांनी केलं. काय सांगायला लागलेत धनगर समाजाच्या आरक्षणाचं काय झालं, काय झालेलं नाही, काय नाही. शिफारस झालेली आहे केंद्राला आणि जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आदिवासींच्या सगळ्या सवलती त्या आदिवासींप्रमाणे धनगर समाजाला चालू केलेल्या आहेत. हे सुद्धा देण्याचं काम या सरकारने केलंय. हे सुद्धा तुम्ही आम्ही त्याच्या दारात जाऊन सांगायला पाहिजे. एवढेच निर्णय नाहीत, अजून आपल्याला गावागावातल्या सभेमध्ये जाऊन आपल्याला बरंच काही बोलण्यासारखं आहे. फिरायला लागलेलं आहे. काय काय हरोलीत झालं, काय झालं आम्ही पण पेपरला वाचलंय. पण लक्षात ठेवा, ज्या महामानवानं एकतेचा आणि समानतेचा संदेश दिला त्या महामानवाच्या बसवेश्वराचा पुतळा लंडनमध्ये पहिल्यांदा बसवण्याचं काम या युती सरकारनं केलेलं होतं. त्यामुळं कुठल्या जातीचं आणि धर्माचं शानपण सांगायचं कारण नाही. ज्या मुस्लिमांना सांगितलं जातं की हे भाजप शिवसेनेच्या विरोधातलं मतदान आहे आणि ते फुकट आमचं आहे, सच्चर आयोगाच्या 70% शिफारशी मान्य केलेलं हे सरकार आहे, म्हणून मुस्लिम समाजातली मुलं आज 8 लाखाची EBC सवलत घेऊन सगळ्या शासकीय योजनांचा लाभ घ्यायला लागलेले आहेत आणि फुकट शिक्षणामध्ये प्रवाहात आलेले आहेत. हे काम यांनी केलं. नुसता एवढंच केलं नाही, मौलाना अब्दुल कलाम आझाद महामंडळाला हजारो कोटीचा निधी वर्षाला देण्याचं काम या केंद्र सरकारने केलं. काय यांचे काय हात बांधलेले होते काय? त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये तुम्ही आणि आम्ही चौकात चौकात बसल्यानंतर आपल्या सुद्धा पोराबाळांना सांगायला पाहिजे, ताटमानेनं जाऊन सांग माझ्या सरकारने ही कामं केलेत म्हणून आमच्या सरकारला मतं द्या. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये राहुल गांधी काय म्हणाले, कोण काय म्हणाला, आम्हाला काय देणं घेणं नाही, पण तुमची आमची जवान मुलं जी सैन्यात आहेत, BSF मध्ये आहेत, RSF मध्ये आहेत, ही सगळी मुलं आपल्या भारत देशातली सीमेवर लढत असतात. जास्त संख्या 3 लाखाच्या वर संख्या ही नुसता जम्मू काश्मीरमध्ये आहे आणि आता तर 30 लाखापर्यंत सैन्य तिथं वाढवायचं सरकारनं ठरवलंय. जे जम्मू काश्मीरमधले नेते आहेत 370च्या विशेष दर्जाच्या खाली आमच्या शेतकऱ्यांनी केलेलं अन्नधान्य सगळं खायचं, आमचं तेलापासूनच फुकट आहे त्यांना, आणि खायचं आणि आमच्या सैनिकांच्यावर आणि आमच्या जवानांच्यावर दगडं फेकायची. आता ज्यावेळी सैन्याला खुली छूट दिली त्यावेळेला येणारा जाणाऱ्या सैनिकाला दगड मारणारा हात सुद्धा 10 वेळा विचार करतोय. हे धाडस लागतं आणि ह्याच्यासाठी 56 इंचाची छाती लागत्या. संरक्षण मंत्री शरद पवार होते, आमचे शिवराज सिंग चव्हाण होते, शंकरराव चव्हाण होते. अरे पहिली संरक्षण मंत्री या देशाची महिला आहे, ज्या महिलेनं हे करून दाखवलेलं आहे. निर्मला सीतारामननं जो हात उठेल त्या हाताला तोडा म्हणून सांगितलं. हा देश पण महत्वाचा आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये ह्या एवढ्या योजना नाहीत. तुमच्या आमच्या गोरगरिबाची पोरं आत्ता MBBS ला चाललेले आहेत. कुणी आणली हो नीटची योजना? यांचे सगळे DY पाटलांचं शिक्षण संकुल, पतंगराव कदमांचं शिक्षण संकुल, आव्हाड्यांचं शिक्षण संकुल, ही सगळी शाळा कॉलेज काढून यांना लुटायचा धंदा करत होती. मोदी सरकारने पहिला निर्णय घेतला, या देशामध्ये नीटची योजना आणली आणि तुमच्या आमच्या सामान्य कुटुंबातली पोरं जी MBBS ला ॲडमिशन घेणार आहेत, 90-95% मार्क होते पण त्यांना मिळू शकत नव्हतं, तर नीटच्या योजनेमुळं मोफत MBBS ला दाबात चालली आणि यांचे 50-50 लाखाची दुकानदारी बंद करण्याचं काम या सरकारने केलंय. त्यामुळं येणाऱ्या काळात या सगळ्या योजना गावागावामध्ये आपल्याला सांगाव्या लागतील आणि येणाऱ्या काळात हा देश बलशाली करायचा असेल, या देशासाठी आपल्याला जगायचं असेल, अनेक बोलण्यासारखे मुद्दे आहेत, पण ही प्रचाराचा शुभारंभ आहे, त्यामुळं अजून भरपूर आहे, काय काळजी करू नका. येणाऱ्या काळात आपण भरपूर बोलूया, पण निवडणूक अटीतटीची आहे. आपण शिकारीला शेळीच्या चाललोय, पण तयारी मात्र वाघाच्या शिकाराची मित्रांनो करावी लागेल. त्यामुळं येणाऱ्या काळात कराल्यात की फिराल्यात की, मी बघालोय 15 दिवस झालं, एवढी जण आहेत की लय गर्दी स्टेजवर बघितल्या गेल्या वेळी पण मी, पण सगळी मतं उलटी गेली भाजप शिवसेनेला गेली की नाही. गर्दी लई असायची इकडं, पैसे लई असायचं. त्यामुळं तुम्ही आम्ही धैर्यशील माने धनुष्यबाण हे महत्त्वाचं नाही, देश महत्त्वाचा आहे. आणि या देशाला या धनुष्यबाणाचं एक मत या हातकणंगले मतदारसंघातून या देश वाचवण्यासाठी देऊया, एवढंच आव्हान करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.